किती संख्येने उपस्थित आहे. आपली संख्या एवढी 70 हजारांची शिक्षकांची असून सुद्धा आज इथे किती कमी संख्येने उपस्थित आहे. घरी बसून तुम्हाला फक्त अनुदान पाहिजे आहे, ते कसं काय शक्य होणार आहे? त्यासाठी तुम्हाला प्रत्येकाला इथे यावंच लागेल. आणि जर यायचं नसेल तर मग नोकरी करायची नाही, अनुदानासाठी लढायचं नाही आणि मागायचं पण नाही पगार. घरीच बसा आणि तिथे मोलकरीणीसारखी आपलं काम करा, शेतात जा, मजुरी करा, भांडे घासा, सतत रिक्षा चालवा, गाडी ओढा. अनुदानासाठी परत इथे मागणी करायची नाही. ज्यांना इथे यायचंच नाहीये त्यांनी बिलकुल हक्काची मागणी करायची नाही. हा तुमचा हक्काचा पगार आहे आणि हा तुम्हाला मिळालाच पाहिजे. शासन तुम्हाला असून कसं देत नाही हो? तुम्ही येता का इथपर्यंत? तुम्ही शासनाला मागणी करता का सारखी सारखी? नाही करत. तुम्ही अगदी दोन चार संख्येने येता, पाच लोक तिथे जातात, पाच लोक तिथे जाऊन बोलतात आहे की बस आम्हाला फक्त पगार पाहिजे, आमचा अनुदानाचा टप्पा पाहिजे. कसं काय शक्य होणार आहे? आणि शासन देत नाही, देत नाही म्हणता, का बरं देत नाही? शासनाकडे काही एवढा पुरवठा उपलब्ध नाही आहे का? पेमेंट उपलब्ध नाही आहे का शासनाकडे? तर आहे. शासन बाकीच्यांना सगळ्यांना सगळं वाटत सुटलेलं आहे. आपल्याला आपला हक्काचा पगार का नको आहे मग? आमदार आपण निवडून देतो, कशासाठी निवडून देतो? आपलं त्यांनी प्रतिनिधित्व करावं म्हणून ना. पण ते काय करतात आहे? नुसतं इथे येतात, दोन शब्द बोलतात, स्वतः बसून जाऊन बसतात. आमदाराला किती पगार आहे हो, त्यांना किती फॅसिलिटी आहे? आपलं प्रतिनिधित्व करायला आहे का कोणी? मग इथे येऊन का कोणी उपोषण करत नाही? आपली कळकळीची मागणी का कोणी तिथपर्यंत पोहोचवत नाही आहे? मग त्यांनी त्यांचा पगार बंद करून आपल्याला द्यावा. आमदारांनी आमदारांचा पगार बंद करून आपल्याला द्यावा आणि आपला पगार 100% करून दाखवावा, तर तो आमदार चांगला आहे, तरच तो आपला प्रतिनिधित्व खऱ्या प्रकारे करतो आहे. तिथे बसून नुसते सगळ्यांना खुर्ची टिकवायची आहे म्हणून नुसते दोन पाळी इथे येतात, दोन शब्द बोलले की परत जातात. स्वतः एसी मध्ये बसून फिरतात. आपण काय इथे उन्हात थांबायचं? मरमर काय करायची आपण? आपल्याला काही हक्क नाही आहे का? आपण या भारताचे नागरिक आहे ना? मग आपला सुद्धा तेवढाच अधिकार आहे आणि तेवढेच शासनाला आपण वेठीस धरलं पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि घरी बसलेल्या भगिनी नुसते कारण सांगून भागत नाही. प्रत्येकालाच घरदार आहे, प्रत्येकाला मूलबाळ आहे, प्रत्येकाचं सगळं काही असतं. फक्त प्रॉब्लेम तुम्हाला एकट्यांनाच नाही आहे. जर एवढाच प्रॉब्लेम आहे तर नोकरी सोडा आणि घरच सांभाळा, घरीच बसा. धन्यवाद.